नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, पावसाला आता बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. सारीकडेच अगदी दडी मारून बसलेला पाऊस आता पुन्हा बऱ्यापैकी बरसू लागलेला आहे. तो पाऊस मुंबईमध्ये सुद्धा चांगल्यापैकी आता आलेला आहे. सारीकडेच या पावसामुळे आल्हाददायी वातावरण निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, जसा पाऊस सुरू होतो आपल्याला सारीकडे ही सृष्टी हिरवाईने नटलेली दिसून येते. त्यासोबतच या पावसामुळे जंगलामध्ये वेगवेगळ्या वनस्पती ह्या उगवत असतात. आता रानभाज्या म्हटल्या तर त्या किती औषधी आहेत, त्या किती गुणधर्मांनी युक्त आहेत हे आपल्याला नव्याने सांगायची गरज नाही. ते मी तुम्हाला वेळोवेळी एकेका व्हिडिओमध्ये सांगतच असतो. तर मित्रांनो, आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता पावसाच्या या वातावरणामध्ये आपल्याला वेगवेगळ्या रानभाज्या या खायला मिळणार आहेत. पण हे सारं गावाकडे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जंगलांमध्ये या रानभाज्या आपण स्वतः जाऊन त्या खोडून मग त्या घरी आणून हव्या तशा बनवू शकतो. तर आता होतं असं की या रानभाज्या एका ठराविक सीझनमध्ये येत असतात. म्हणजे जसा पावसाळा, या पावसाळ्याच्या सीझनमध्ये या रानभाज्या या येत असतात. मग त्या खाण्यासाठी आपण गावीच जावं का? तर तसं नाहीये मित्रांनो, मुंबईमध्ये सुद्धा राहून आपण या रानभाज्या अगदी सहज खाऊ शकतो. वेगवेगळ्या बाजारांमध्ये या रानभाज्या आता अगदी सहजच उपलब्ध होतात. तर आज मी बाफळीची भाजी आणलेली आहे. तर ही बाफळीची भाजी कशा प्रकारे बनवावी, ती कशा प्रकारे खावी, त्या भाजीचे औषधी गुणधर्म कोणते, त्या भाजीची सारीच इत्थंभूत माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नक्कीच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण जरी मुंबईमध्ये असलो तरी रानभाज्याविषयीची माहिती किंवा घरगुती रेसिपींचे इतर माहितीपूर्ण व्हिडिओ मी नेहमीच आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हिरवीगार बाफळीची ही रानभाजी मी आणून सुपामध्ये ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता ही बाफळीची रानभाजी कशा प्रकारे दिसते. खास करून रानभाज्यांची ही ओळख आपल्याला पानांवरून तसंच त्यांच्या ठेवणीवरून होत असते. तर बघा, बाफळीची ही रानभाजी या प्रकारे असते. आता या बाफळीच्या 3 जुड्या, तर आता ही भाजी आपण मोकळी करून घेऊया. या भाजीला हे वाकानी बांधलेलं आहे. तर हे वाक म्हणजे जंगलामध्ये झाडांची जी साल असते त्या सालीने ही भाजी बांधलेली आहे. तर आपण कात्रीने ती सालं कापून ही भाजी मोकळी करून घेऊया.
मोकळी केल्यानंतर या प्रकारे आईने ही भाजी सुपामध्ये पसरून घेतलेली आहे. तर बघा, बाफळीची ही रानभाजी अगदी हिरवीगार दिसते आहे. या रानभाज्यांचं वैशिष्ट्य असं की या रानभाज्या आपल्याला जंगलामध्ये अगदी निसर्गतः उगवलेल्या दिसून येतात, म्हणून या रानभाज्या आपण नक्कीच खाव्या. बाफळीच्या भाजीची ओळख जशी पानांवरून होते तसं या भाजीची ओळख तुम्ही देठांवरून सुद्धा करू शकता. म्हणजे हे गुलाबी आणि लालसर देठ, यामुळे ही भाजी आपल्याला जंगलामध्ये सहज ओळखता येते. आता ही बाफळीची रानभाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर मित्रांनो, या रानभाजीचे देठ अगदी नखांनी सुद्धा सहज तोडता येतात. तर या प्रकारे आईने हे देठ तोडून घेतलेले आहेत. एक एक करून हे सर्व देठ मी तोडून घेणार आहे. हे देठ अगदी कात्रीने सुद्धा सहज कापता येतात. काही देठ जे कोवळे असतात ते आपण घेतले तरी चालतील. या भाजीचे कडक देठ आपल्याला वेगळे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे कोवळे देठ घेतले तरी चालतील, पण मात्र हे कडक देठ आपल्याला टाकून द्यायचे आहेत. तर एक एक करून या भाजीचे देठ मी कापून घेणार आहे. या प्रकारे हे देठ कापून घेतलेले आहेत. आता ही भाजी कापून घ्यायची आहे. तर कापण्यासाठी या प्रकारे एक एक भाजीचं पान घेऊन आईने एकत्र करून हे कापून घेतलेलं आहे. त्यासोबत काही कोवळे देठ सुद्धा घेतलेले आहेत. या प्रकारे आपण ते सर्व कापून एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सुरुवातीला ही भाजी आम्ही धुतली नव्हती, कारण ही पावसाळी रानभाजी असल्याने ती भाजी अगदी पावसामध्ये स्वच्छ धुतली जात असे. पण इतर ज्या काही भाज्या आहेत त्या नक्की धुवून घ्याव्या. पण ही भाजी बनवण्याची पद्धत काहीतरी वेगळी असल्याने ही भाजी आम्ही धुवून घेतली नव्हती. तर या प्रकारे ही सर्व भाजी आईने कापून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी हिरवीगार अशी ही भाजी आपल्याला दिसते आहे. आता ही भाजी बनवताना आपल्याला साहित्यामध्ये खूप सारे कांदे या प्रकारे मोठे मोठे कापून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मोठे कांदे आईने या प्रकारे जाडसर कापून घेतलेले आहेत. त्यासोबतच या भाजीमध्ये तिखटपणा येण्यासाठी 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण आणि मिरची आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक ठेचा करून घ्यायचा आहे. हाच ठेचा आपण बाफळीच्या या भाजीमध्ये नंतर वापरणार आहोत. तर मित्रांनो, आता गॅस पेटवून घेऊया.
आणि गॅसवरती एक पातेलं मी ठेवलेलं आहे. त्यामध्ये बाफळीची ही भाजी बुडेल इतकं पाणी मी ओतून घेणार आहे. हे पाणी ओतून घेतल्यावर त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यावर या पाण्याला छानपैकी उकळ येते. आता या उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला बाफळीची कापलेली ही भाजी टाकून घ्यायची आहे. म्हणजे या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला सुरुवातीला ही भाजी चांगली उकळ येईपर्यंत 10 ते 15 मिनिटं छानपैकी उकळून घ्यायची आहे. त्या प्रकारे ही सर्व भाजी या उकळत्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आहे. त्यासोबतच या भाजीमध्ये मी हे जाडं मीठ टाकून घेतलेलं आहे. अंदाजानुसार हे मीठ आहे. हे मीठ मी आत्ताच या भाजीमध्ये टाकून घेणार आहे. मीठ चांगलं या भाजीच्या पानांमध्ये उकळताना व्यवस्थित लागलेलं असेल. 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी बऱ्यापैकी चांगली उकळून तयार होते. काही रानभाज्या आपल्याला अगदी याच पद्धतीने बनवायच्या असतात, कारण अशा काही रानभाज्यांना अगदी उग्रपणा असतो. आता तुम्ही बघू शकता की हे जे देठ आहेत ते बऱ्यापैकी शिजलेले आहेत. तर आता गॅस मी बंद करणार आहे. बाफळीची ही भाजी बऱ्यापैकी उकळल्यावर आता ही भाजी एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. ती पातेल्यामधून आता एका खोलगट भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता सर्व भाजी या प्रकारे एका खोलगट भांड्यामध्ये काढल्यानंतर या बाफळीच्या उकडलेल्या पानांवरती थंड पाणी मी ओतून घेणार आहे. हे थंड पाणी ओतून घेतल्यावर आता ही बाफळीची भाजी आपल्याला हातामध्ये घेऊन या प्रकारे घट्ट पिळून त्याच्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. एक एक करून या भाजीचे 3 गोळे तयार होतात. तर या प्रकारे सर्व भाजी मी पिळून त्याच्यामधलं पाणी हे काढून टाकणार आहे. हेच कारण होतं की ही भाजी आम्ही आधी धुवून घेतली नव्हती. उकळल्यानंतर सुद्धा ही भाजी या प्रकारे आपल्याला स्वच्छ करता येते. आता या प्रकारे एक एक गोळा मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. बाफळीच्या भाजीचा हा गोळा आता मी मोकळा करून घेणार आहे. आता ही भाजी बनवायला हरकत नाही. बाफळीची भाजी बनवण्यासाठी आता मी गॅस पेटवून कढईमध्ये कांदा चांगला परतून घेतलेला आहे. कांदा मी थोडा जाडसरच ठेवलेला होता. आता यामध्ये वाटलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण यांचा ठेचा मी घालणार आहे. 2 चमचे ठेचा मी या कांद्यांमध्ये घालून आता हे कांदे आणि मिरचीचा ठेचा एकजीव करून घेणार आहे. ते चांगलं मिक्स करून घेणार आहे.
कांदा आणि मिरचीचा ठेचा हा एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळला गेलेला आहे. आता यामध्ये मी हळद टाकणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ मी टाकणार आहे. लक्षात ठेवा, मीठ याआधी सुद्धा मी बाफळीची पानं उकडताना घातले होते. सारं आता मी मिक्स करून घेणार आहे. आता या कांद्यामध्ये मी बाफळीची मोकळी केलेली पानं टाकणार आहे. सर्व बाफळीची भाजी टाकून आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बाफळीची ही भाजी बनायला जास्त वेळ लागत नाही. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यावर आता ही भाजी 5 मिनिटं तरी आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. झाकण आता मी उघडून बघणार आहे. बाफळीच्या भाजीला छान वाफ आलेली आहे. बाफळीची ही भाजी चांगली वाफवून घेतल्यावर गॅस आता मी बंद करून घेणार आहे. या भाजीचे काही फोटो मी काढून घेतो. बघा, बाफळीची ही भाजी पाहूनच तोंडाला आता पाणी सुटते आहे. बाफळीची भाजी आता मी एका प्लेटमध्ये वाढून घेणार आहे. खायला पौष्टिक आणि गुणधर्मांनी युक्त अशी ही बाफळीची भाजी तुम्ही सुद्धा एकदा तरी नक्की बनवून पहा. बाफळीची ही आयुर्वेदिक भाजी खायला जितकी स्वादिष्ट लागते तितकीच ती पोटाच्या वेगवेगळ्या आजारांवरती उपयोगी आहे असं गावाकडची माणसं म्हणत असतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जरी मुंबईमध्ये असले तरी ही बाफळीची भाजी तुम्हाला जर बाजारामध्ये दिसली तर ती तुम्ही नक्की बनवून खाऊन पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या माहितीपूर्ण घरगुती व्हिडिओंसाठी तुम्ही आजच छान छान रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये अशीच माहितीपूर्ण नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात रहा, खुश रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.